या प्रकरणाचा नायनाट केलेला आहे पद्धतशीरपणे हे कार्यक्रम लावलाय या या प्रकरणाचा कारण आता सहोपी कोणी होणार नाही चार्जशीट दाखल झालं म्हणजे तपास संपला नाही नाही मला त्याशी नाही देणं घेणं ना। कारण माझा विषय हा संतोष भायाला न्याय कसा मिळेल हा विषय आता हे वीस वर्षाचे आहेत का त्यांचे तीस वर्षाचे आहेत यापेक्षा संतोष भाय्याच्या न्यायाचं काय प्रकरणात झालं काय झालं का ते प्रकरण इतक्या पद्धतशीरपणे हाताळण्यात आलं की ते पद्धतशीरपणे त्या प्रकरणाचा कार्यक्रमच केला पद्धतशीरपणे म्हणजे विल्हेवाट लावलेली त्या प्रकरणाची ते सरळ सरळ दिसून येतं कारण आता सरकार ज्या प्रकरणात इन्वॉल्व्ह असतं तिथं छुपा अजेंडा राबवला जातो आणि साहजिकच सामान्य लोकांना शेतकऱ्यांना जे हुशार आहेत लोक यांच्या ये लक्षात येतं की उज्ज्वल निकम साहेबांची मागणी ही दोन अडीच महिन्यापासून आणि ही ताबडतोब काल होती आणि आज त्याचा लगेच चार्जशीट दाखल केलं जातं म्हणजे पद्धतशीरपणे या प्रकरणाचा नायनाट केलेला आहे पद्धतशीरपणे हे कार्यक्रम लावलाय या या प्रकरणाचा कारण आता आरोपी कोणी होणार नाही चार्जशीट दाखल झालं म्हणजे तपास संपला म्हणजे बहुतेक तर असं ऐकून होतं आणि मला वाटतं धनंजय देशमुख सुद्धा एकदा म्हणले होते की आणखीन दोन महिने तरी किमान तपास चालणार आहे चार्जशीट इतक्या लवकर दाखल होणार नाही आणि उज्ज्वल निकम साहेबांची मागणी का होती हे माहिती आहे का तर कुटुंबाचं म्हणणं हे होतं की चार्जशीट मध्ये काही हेराफेरे आहे ती झाली नाही पाहिजे त्यात काही वगळलं जाणारे ते वगळलं नाही पाहिजे म्हणून अगोदर जर वकील दिले तर ते चार्जशीट वरती लक्ष ठेवतील हो तपासावरती लक्ष ठेवतील जे जे काय गोष्टी सांगायचे ते सांगतील हे देशमुख कुटुंबाचं म्हणणं होतं माझं नाही मग आता उज्ज्वल निकम साहेब नेमले आणि लगेच चार्जशीट दाखल झालं म्हणजे आता होणार नाही म्हणजे सरकारनं ना बरोबर त्यांचे गुंड मित्र वाचवले पण संतोष भैया पक्षाचा एक निष्ठावान असून सुद्धा त्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून गुंडाचा नायनाट केलेला नाही हे मॅटर पद्धतशीरपणे सरकार पक्षानं आणि त्यांच्या प्रतिनिधीने संपवलेलं आहे